छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगताना ऐतिहासिक दस्तऐवजांचा संदर्भ देत एका ब्राह्मण सहाय्यकाने छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलं असं ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये नमूद करण्यात आलं असल्याचं इतिहास अभ्यासक Indrajit Sawant म्हणाले होते. आणि यामुळेच त्यांना रात्री बारा वाजता धमकीचा फोन आला आणि हे प्रकरण तापलं. प्रशांत कोरटकर, देवेंद्र फडणवीस, अज्ञात इसम यात एकामागून एक समोर येणाऱ्या नावांमुळे हे प्रकरण दिवसभर चाललंय. म्हणूनच आज दिवसभरात Indrajit Sawant dhamki प्रकरणात काय काय झालं तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. रात्री बारा वाजता फोन येतो. फोनवरील व्यक्ती शिव्या घालून जातीवाचक बोलते. फोनवरील व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करते. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करते. Indrajit Sawant ब्राह्मणांबद्दल द्वेष पसरवत असल्याचा आरोप केला जातो. संबंधित व्यक्ती आपण नागपूरमधून प्रशांत कोरटकर बोलत असल्याचा दावा करते. दावा करत मुख्यमंत्र्यांचं नाव वापरून ब्राह्मणांची ताकद दाखवून देण्याची धमकी देते. अशी ही Indrajit Sawant यांना आलेल्या धमकीच्या फोन कॉलची थोडक्यात माहिती. याच फोन कॉल पासून हे सगळं प्रकरण सुरू झालं. छावा सिनेमा आल्यापासून खरी गद्दारी कोणी केली, छत्रपती संभाजी महाराजांची खबर मुघलांना कोणी दिली, हा प्रश्न चर्चेत आला. अशातच याबाबतचा इतिहास सांगताना ब्राह्मणांनी संभाजी राजेंना पकडून दिलं असं Indrajit Sawant म्हणाले आणि या वक्तव्यातून ते ब्राह्मणांना बदनाम करण्याचा प्रयत्न करताय असा आरोप त्यांच्यावर करत त्यांना हा धमकीचा फोन आला. तर या धमकीच्या फोन नंतर त्यांचा या वक्तव्यासंदर्भात Indrajit Sawant यांनी स्पष्टीकरण दिलंय. छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरला मुकर्रब खानाकडे कुणी पकडून दिलं ही मांडणी मी केली, ती पुराव्यांच्या आधारे केली. फ्रान्सिस मार्टिनने त्याची डायरी लिहिली, ती प्रसिद्ध आहे. इंग्रजी भाषेत तेव्हाच ती ट्रान्सलेट केली. फ्रान्सिसला मी सांगितलं नव्हतं की त्यात ब्राह्मणांनी संभाजी राजेंना पकडून दिलंय. मी साडेतीनशे वर्षापूर्वी नव्हतो असं सावंत म्हणाले. इतिहास मांडताना जसाच्या तसा मांडला पाहिजे, त्यात ब्राह्मण द्वेष नाही. माझे सर्व पुस्तकं पहा, मी पुराव्यांसहित मांडतो. मी खरा इतिहास सांगितल्यावर समजा समाजात द्वेष करतोय असं कुणाला वाटत असेल तर तो त्याचा प्रश्न आहे, माझा नाही, असं वक्तव्य करत Indrajit Sawant यांनी त्यांची बाजू मांडली. या प्रकरणात खरा ट्विस्ट तर तेव्हा आला जेव्हा फोन केलेला तो मी नव्हेच असं म्हणत प्रशांत कोरटकर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. Indrajit Sawant यांना मी ओळखत नाही, त्यांना कधीच फोनवर संपर्क साधलेला नाही, त्यामुळे Indrajit Sawant यांना धमकी देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. फेसबुक पोस्टच्या माध्यमातून जी कॉल रेकॉर्डिंग Indrajit Sawant यांनी पोस्ट केली आहे त्या रेकॉर्डिंग मधील आवाजही माझा नाहीये.
असा दावा प्रशांत कोरटकर यांनी केलाय. Indrajit Sawant यांनी फेसबुक पोस्ट करून माझं नाव वापरण्यापूर्वी किमान माझ्याशी संपर्क साधायला हवा होता, किंबहुना त्यांना आलेला कॉल मीच केला आहे का याची शहानिशा करायला हवी होती. त्यांनी असं काहीही न करता फेसबुक पोस्ट करून माझी बदनामी केली आहे. सोबतच मला सकाळपासून अनेकच धमकीचे फोन येत आहेत, त्यामुळे मी Indrajit Sawant यांच्या विरोधात पोलिसांकडे सायबर सेलमध्ये तक्रार करेल. Chhatrapati Sambhaji Maharaj आणि छत्रपती शिवाजी महाराज आमचे आराध्य आहेत, त्यांच्याबद्दल चुकीचं बोलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी इतिहासाचा विद्यार्थी असलो तरी इतिहास विषयाचा तज्ज्ञ नसल्यामुळे Indrajit Sawant यांच्यासारख्या इतिहास तज्ज्ञाला फोन करून वाद घालण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असं म्हणत कोरटकर यांनी त्यांच्यावर लावलेले सर्व आरोप नाकारले असून ते Indrajit Sawant यांच्या विरोधात तक्रार करणार असल्याचं भाष्य केलंय. तर हे सगळं होत असताना यात देवेंद्र फडणवीसांचा अँगल सुद्धा महत्वाचा आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किंबहुना महाराष्ट्राचे ब्राह्मण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर काय भूमिका घेणार याकडे अनेकांचं लक्ष लागून राहिलंय. कोल्हापूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांशी फोनवरून चर्चा करत Indrajit Sawant यांना आलेल्या फोन कॉलची चौकशी करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले, मात्र यावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मला धमकी दिली त्याबाबत काही नाही, पण शिवाजी महाराजांबद्दल जर कोणी बोलत नसेल तर ते योग्य, जर समोरचा व्यक्ती नाकारत असेल तर मुख्यमंत्री काय करतात हा प्रश्न आहे. महाराष्ट्रात अनेक वर्ष अनेक जाती समूहांच्या व्यक्तींनी मुख्यमंत्रीपद भूषवलंय, पण कधीच कुणीच जातीचा गंड दाखवून असं विधान केलं नव्हतं. ज्या पद्धतीने उन्माद चढलेला दिसतोय तो सर्वत्र आहे. एखाद्या जातीचं राज्य आलंय असं काही लोकांना वाटतंय, ते पूर्वी कधीच घडलं नव्हतं, असं म्हणत Indrajit सावंतांनी या प्रकरणामागील जातीच्या मुद्द्यावर प्रकाश टाकून टीका केली आहे. दरम्यान दिवसभर सुरू असलेल्या या प्रकरणात कोरटकर नाही तर मग कोणी धमकी दिली? नागपूरच्या माणसाने फडणवीसांचं नाव वापरून का धमकी दिली? त्या व्यक्तीसोबत फडणवीसांचं काय कनेक्शन आहे? महाराष्ट्रात जातीयवाद फोफावतोय का? या सर्व प्रश्नांची उत्तरं अजूनही गुलदस्त्यात असून या धमकी प्रकरणाचा दुसरा अंक उद्या पाहायला मिळू शकतो. तर यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.